माननीय भारतीय जनता पार्टी महिला मोर्चा की प्रदेश अध्यक्ष चित्राताई वाघ और राज्यसभा सांसद डॉक्टर अनिल बोंडे को महानायक संघन और महामानव फाउंडेशन के सहयोग से पंडित दीनदयाल उपाध्याय की जयंती के अवसर पर संघर्ष योद्धा पुरस्कार से सम्मानित किया गया। साथ ही भारतीय दलित पैंथर के राष्ट्रीय महासचिव प्रदीप महाजन, नाभि संघ के जिला अध्यक्ष संजय पाटिल, सतबारा कोरा संगठन के अध्यक्ष अजय मंडपे, साहेबराव नाइक खटिक महासंघ के महासचिव अनिल माहोरे, दादा साहेब दाभाड़े, अनिल तांत्रपाले, Republican party of India के शहर अध्यक्ष आठवले, भारतीय जनता पार्टी क्षेत्रीय कार्यालय मुंबई में पंडित दीनदयाल उपाध्याय की जयंती के अवसर पर ग्रुप के मनोहर घोड़ेसवार, दिनेश गजवे, धनराज शेंडे, दीपक खेड़कर, संगम मेश्राम आदि पदाधिकारी उपस्थित थे। पूरे महाराष्ट्र से 55 लोगों को राज्य स्तरीय संघर्ष योद्धा सम्मान से सम्मानित किया गया पुरस्कार।
मराठी मुंबई पत्रकार संघाच्या कार्यालयामध्ये महामानव फाउंडेशन आणि महानायक संघटना यांच्या संयुक्त विद्यमाने पंडित दीनदयाल उपाध्याय यांच्या जयंतीनिमित्त हा पुरस्कार देण्यात येत आहे. पुरस्कार दोन स्वरूपाचा आहे. यामध्ये संघर्ष योद्धा म्हणून पुरस्कार देण्यात येत आहे आणि समाजभूषण म्हणून पुरस्कार देण्यात येत आहे. सामाजिक, शैक्षणिक, क्रीडाविषयक, वैद्यकीय क्षेत्रामध्ये आणि ज्यांनी जे चांगलं कार्य केलेलं आहे, ज्यांनी असं सामाजिक कार्य केलेलं आहे, अशा व्यक्तींना हा पुरस्कार संपूर्ण महाराष्ट्रातून राज्यस्तरीय हा पुरस्काराचं स्वरूप आहे. महाराष्ट्रातून 55 व्यक्तींची या ठिकाणी निवड झालेली आहे आणि त्यापैकी काही जे पदाधिकारी आहेत, जे शासनकर्ते आहेत, यांचीसुद्धा या ठिकाणी निवड झालेली आहे. त्यांनासुद्धा हे पुरस्कार या ठिकाणी देण्याचं ठरलेलं होतं, परंतु तत्पूर्वीच त्यांची या ठिकाणी भेट झाल्यानंतर तीन व्यक्तींना आम्ही हा पुरस्कार या अगोदरच इथं आल्याच्या पूर्वीच आम्ही दिलेला आहे. या पुरस्काराचं स्वरूप असं आहे, सन्मानचिन्ह आणि प्रशस्तीपत्र असं या पुरस्काराचं स्वरूप आहे. आणि त्यांना आपण महानायक संघटना याचे संस्थापक अध्यक्ष आहेत सुरेशजी मेश्राम, माजी नगरसेवक आणि दलित पॅन्थरचे राष्ट्रीय सरचिटणीस आहेत प्रदीप महाजन आणि मी स्वतः महामानव फाउंडेशन संस्थापक अध्यक्ष संजय आठवले असं आम्ही आयोजक म्हणून आहे. आणि आमच्यासोबत अमरावतीवरून बरीच टीम या ठिकाणी आलेली आहे. या ठिकाणी सामाजिक बांधिलकी म्हणून विविध संघटनेचे जे पदाधिकारी आहेत त्या पदाधिकाऱ्यांचं या कार्यक्रमासाठी सहकार्य लाभलेलं आहे. आणि हा पुरस्कार साताऱ्याचे भैयासाहेब सोनवणे यांना हा पुरस्कार घोषित झालेला आहे. त्यानंतर डॉक्टर संजयजी सुपेकर यांना हा पुरस्कार घोषित झालेला आहे. त्यानंतर भारतीय जनता पार्टीच्या ज्या महिला मोर्चाच्या ज्या प्रदेशाध्यक्ष आहेत या ठिकाणी चित्रा वाघ यांना या पुरस्काराचं आम्ही निमंत्रण दिलेलं आहे आणि त्यांनी हा पुरस्कार या ठिकाणी स्वीकारण्याचं आम्हाला या ठिकाणी स्पष्ट ग्वाही दिली होती आणि त्या आल्या पण होत्या, परंतु त्या विविध कामामध्ये खूप व्यस्त असल्याकारणाने त्यांनी अगोदर या ठिकाणी हजेरी लावली. तसेच डॉक्टर अनिल बोंडे साहेब खासदार राज्यसभेचे यांनासुद्धा या पुरस्काराचं आम्ही निमंत्रण दिलं होतं. ते सुद्धा या ठिकाणी अगोदर त्यांना महत्त्वाच्या कामानिमित्त या ठिकाणी जायचं होतं, त्यामुळे ते या ठिकाणी आलेले आहेत. तसेच डॉक्टर संजयजी सुपेकर यांना या पुरस्कार दिलेला आहे आणि जनसंघ पार्टीचे जे आशिषजी शुक्ला आहेत यांची या पुरस्कारासाठी निवड झालेली आहे. तसेच अमरावतीचे आमचे जे आहे हरीशजी सुंदरानी यांना हा पुरस्कार देण्यात आलेला आहे. सामाजिक क्षेत्रामध्ये त्यांचं असं विशेष योगदान आहे आणि कोणत्याही जे संकटात सापडलेले जे गोरगरीब असतात, झोपडपट्टीमध्ये राहणारे असतात, यांच्या कोणत्याही संकटावर त्यांची समस्या असो त्यांना मदतीचा हात देण्यामध्ये यांचं विशेष असं योगदान आहे. तसंच कल्याणचे जे या ठिकाणी सुनील शेंडे म्हणून आहेत यांनासुद्धा हा पुरस्कार देण्यात आलेला आहे. आमच्या अमरावतीचे जे आहेत दर्यापूर तालुक्याचे रवी पडोळीजी आहेत. तसेच आमचे मित्र जे या ठिकाणी आलेले आहेत भाजपचे आहेत ते प्रदेश सचिव प्रमोदजी खंडारे यांनासुद्धा या ठिकाणी निमंत्रण दिलेलं आहे. कल्याणचे जे नगरसेवक आहेत संजय पाटील यांचंसुद्धा यामध्ये आम्ही त्यांना निमंत्रण दिले आहे, ते सुद्धा या ठिकाणी येणार आहेत. तसेच आपले डॉक्टर बावनेर म्हणून आहेत यांनासुद्धा आमंत्रित केलेलं आहे. आणि सामाजिक क्षेत्रामध्ये काम करत असताना जे काम करतात त्यांच्या कामाची पावती त्यांना दिली पाहिजे, त्यांच्या कौतुकाची थाप त्यांच्या पाठीवर मारली पाहिजे, या उदात्त हेतूने सेवाभावी एक काम म्हणून हे काम आपण या ठिकाणी आयोजित केलेलं आहे. आणि आपणास निश्चित त्यांना पंडित दीनदयाळ उपाध्याय यांचे जे एकात्म मानववादाचे हे फार मोठे पुरस्कर्ते होते आणि प्रचंड मोठे थोर असे भारतीय राजनीतिज्ञ आहेत. त्यांनी अत्यंत शेवटच्या घटकापर्यंत न्याय मिळाला पाहिजे, शेवटच्या समाजामधल्या शेवटच्या घटकाला आपल्या कामाचं त्यांना मूल्यमापन करून त्याला आपण योग्य त्यांची समस्या सोडवली पाहिजे. यासाठी महाराष्ट्र शासनाने अंत्योदय योजना जे सुरू केलेली आहे, जे तुम्हाला माहीत असेल राशन कार्ड जे असते, रेशन कार्ड जे मिळते, त्यामध्ये अंत्योदय योजना, अंत्योदयचा अर्थच त्यांनी असा त्यामध्ये घेतलेला आहे, समाविष्ट केलेला आहे की शेवटच्या घटकामध्ये जो अन्यायाने जो पीडित आहे, जो अन्यायग्रस्त आहे त्याला न्याय मिळाला पाहिजे, असं त्यांचं एक फार मोठं कार्य होतं आणि त्याच्याच कार्याचा एक समाजाला ते माहीत झालं पाहिजे या उदात्त हेतूने आपण पंडित दीनदयाल उपाध्याय यांच्या जयंती दिनानिमित्त हा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे. आपण सर्व आलात आणि या कार्यक्रमाची आपण आवर्जून दखल घेतली. मी सर्वांचं या ठिकाणी अभिनंदन करतो, कौतुक करतो आणि पुनश्च या कार्यक्रमाला आपण जे शुभेच्छापर या ठिकाणी पोहोचलेले आहेत सर्वांचं मी मनपूर्वक महानायक संघटना आणि महामानव फाउंडेशन आणि भारतीय दलित पॅंथर यांच्या वतीने तुमचं सर्वांचं या ठिकाणी मी स्वागत करतो. धन्यवाद.